नमस्कार, आपण पाहत आहात lokanksha news.
Beed शहरातील नगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी सध्या सुरू झालेली आहे. या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक दोन मध्ये शुभम धूत आणि नितीन साखरे यांच्या पत्नी या ठिकाणी दोन उमेदवार या प्रभागातून उभे आहेत. या संदर्भामध्ये आपण शुभम धूत आणि साखरे यांच्याशी आपण चर्चा करणार आहेत. शुभम, मी यासाठी तुला एक प्रश्न विचारतोय की या निवडणुकीमध्ये तुला नेमकं असं काय हे वाटतंय की भविष्यातल्या दृष्टिकोनातून आपल्याला ही निवडणूक जिंकणं आवश्यक आहे?
बीड शहराचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी व आपल्या प्रभागातील मूलभूत प्रश्न सोडवण्याबरोबरच काहीतरी विशेष असं या प्रभागात डेव्हलपमेंट व्हावं याच्यासाठी प्रयत्नशील राहण्याचा माझा संकल्प आहे. त्यासाठी मी प्रयत्नशील राहणार आहे.
प्रभाग क्रमांक दोन मध्ये नेमक्या कोणत्या समस्या आहेत किंवा या संदर्भामध्ये तुम्हाला नागरिकांनी काय समस्या सांगितलेल्या आहेत या याबाबत काही माहिती आहे?
प्रभाग क्रमांक दोन मध्ये जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत मूलभूत सुविधा, रस्ते, पाणी, लाईट ह्या पोहोचवण्याबरोबरच हा या प्रभागामध्ये फुलाईनगर असेल किंवा पलीकडचा परिसर असेल, जो आउटस्कर्टचा भाग सम्मिलित झालेला आहे, या भागांमध्ये मूलभूत सुविधा पोहोचवणं हे सर्वप्रथम आमचं ध्येय असणार आहे.
या प्रभागामध्ये मेन मुख्य अशी ठळक अशी झालेली कामे काही सांगता येतील का?
नगराध्यक्ष डॉक्टर भारतभूषणजी क्षीरसागर यांच्या माध्यमातून आदरणीय जयदत्तांना क्षीरसागर यांच्या नेतृत्वात या प्रभागामध्ये सर्वच मूलभूत सुविधा, मूलभूत विकास कामे झाली आहेत. आपण पाहू शकतो की शहर पोलीस स्टेशनपासून जिजामाता चौकापर्यंत जाणारा रोड असेल, माळीवेस ते सावतामाळी चौक हा डी पी रोड असेल, त्याचबरोबर विद्युत खांबांचा प्रश्न असेल, यासह इतर डी पी रोड्स आणि इतर विकास कामे डॉक्टर भारतभूषण क्षीरसागर यांच्या कार्यकाळात झालेली आहेत.
दोन मध्ये जेव्हा तुम्ही आता निवडणुकीला सामोरे जात आहात दोघंही, तर या प्रभागामधल्या नेमक्या नागरिकांचं काय म्हणणं आहे किंवा या ना या नागरिकांच्या काय अपेक्षा आहेत?
नागरिकांना मूलभूत सुविधांसह आणि लाईट, कचऱ्याची खूप मोठी समस्या आहे. आपण पाहू शकतो गेल्या चार वर्षापासून प्रशासक आहे. या कार्यकाळामध्ये प्रशासकाच्या सर्व काही सुविधा विस्कळीत झालेल्या आहे, ते सर्व पूर्ववत करण्याचा आमचा सर्वप्रथम मानस राहील.
निवडणुकीला सामोरं जात असताना आई यापूर्वी नगराध्यक्ष होती आणि वडील देखील सामाजिक कार्यातूनच पुढे आलेले आहेत. याचा काही फायदा होईल असं तुला वाटतं का?
नक्कीच वडिलांच्या आणि आईच्या राजकीय पार्श्वभूमीचा मला फायदा होत आहे.
पाच ते सात वर्षाच्या काळामध्ये सामाजिक कार्यातून जे नाव झालेलं आहे त्याचा नागरिकांशी काही संबंध आलेला आहे किंवा या प्रभागातल्या लोकांशी तुमचा काही संबंध आलेला आहे?
गेल्या आठ ते नऊ वर्षापासून राजयोग फाउंडेशनच्या माध्यमातून विविध प्रकारचं समाजकार्य करण्यासाठी मी प्रयत्नशील होतो. यामध्ये हजारो गरजू कुटुंबाची दिवाळी गोड करण्याचा प्रयत्न असेल, रमजान ईद निमित्त गत पाच वर्षापासून गरजू मुस्लिम बांधवांची ईद गोड करण्यासाठी शिरखुर्मा किट वाटप करण्याचं काम असेल, अनेक रुग्णांना रक्त उपलब्ध करून देण्याबरोबरच माझा स्वतःचा रक्त गट ओ निगेटिव्ह आहे. या दुर्मिळ रक्त गट असल्यामुळे मी आतापर्यंत पंधरा वेळेस स्वतः रक्तदान केलेलं आहे. अशा विविध गोष्टींमुळे माझा सर्वसामान्य माणसाशी संपर्क आलेला आहे आणि जास्तीत जास्त लोकांच्या अडचणी सोडवण्याचं काम मी करण्यासाठी प्रयत्नशील होतो आणि यापुढेही राहील.
या उमेदवारासह आणखी एक दुसरे उमेदवार आहेत, नितीन साखरे यांच्या पत्नी देखील या प्रभागातून उभ्या आहेत. तर नितीन, मला एक सांग की शुभमच्या सोबत आपण या ठिकाणी लढतो आहोत, तर या प्रभागाशी तुझा काय काय कसा कसा कनेक्ट झालेला आहे या प्रभागामध्ये?
मी दोन हजार सोळा नगर परिषद निवडणूक लढवली होती, पण माझा पराभव तीन मतांनी झालेला आहे. पण आता मी दोन हजार सोळापासून रस्त्यावर उतरून कामं केलेली आहेत. कोरोना काळात असेल, काही अन्नधान्य वाटप असतील, कोरोना काळामध्ये केलेले आहेत.
बरं, या प्रभागातल्या नागरिकांनी ज्या छोट्या छोट्या तुमच्याकडे काही तक्रारी केल्या किंवा तुम्हाला काही कामं सांगितली, तर अशी काही उदाहरणं आहेत का तुमच्याकडे?
सगळ्यात जास्त मी बीडमध्ये बाराशे महिलांची लाडकी बहीण केलेली आहे आणि ती पूर्णतः आतापर्यंत सगळ्यांना पैसे मिळत आहेत. आणि कुणाला पी टी आर नसेल मिळत तर मी पी टी आर जाऊन त्यांना स्वतः मिळवून दिलेले आहे.
की बीड नगरपालिका निवडणूक ही लढायची, जिंकायची, तर या संदर्भामध्ये तुमचं पुढचं काय विजन आहे किंवा तुमचं पुढचं काय एम असणार?
आपल्या प्रभागाचा अ, सर्वांगीण विकास अ, व्हावा हे आमचं सर्वप्रथम उद्दिष्ट असणार आहे. नागरिकांना घरपोच अ, नगरपालिकेत अ, जा अ, च्या माध्यमातून लागणारी कागदपत्र असतील, म्हणजे ज्यात जन्म मृत्यू प्रमाणपत्र असेल, पी टी आर असेल, इतर काही गोष्टी असतील, त्यांना वारंवार नगरपालिकेत जाण्याऐवजी त्या घरपोच मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. त्याचबरोबर अ, आपल्या बीड शहरामध्ये आपण पाहू शकतो की अ, लहान मुलांसाठी किंवा अ, वृद्ध अ, नागरिकांसाठी पेन्शनर पार्क अ, जास्त प्रमाणात उपलब्ध नाही आहेत. किमान दोन तरी मिनी गार्डन आपल्या प्रभागात व्हावे यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.
धन्यवाद.